देवनागरी लिपी ही मराठी भाषेतील प्रमुख लेखन पद्धती आहे. ही लिपी देशातल्या देशाबाहेरच्या तब्बल एकशे चौऱ्याण्णव भाषांमध्ये वापरली जाते. मात्र या देवनागरी लिपीचा इतिहास काय आहे तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. देवनागरी लिपीचा सर्वात पहिला प्रयोग गुजरातच्या नरेश जयभट यांच्या शिलालेखात आढळतो. साहित्याच्या इतिहासात दिलेल्या संदर्भानुसार आठव्या शतकात राष्ट्रकुल राजांमध्ये ही लिपी प्रचलित होती. नवव्या शतकात बडोद्याच्या ध्रुव राजांनीही शासनाचे आदेश देण्यासाठी देवनागरी लिपीचा वापर केला होता असे संदर्भ आढळतात. या लिपीचं नाव देवनागरी का पडलं याबाबत अनेक कथा आणि मतमतांतर आहेत. देवनागरी लिपी ही गुजरातच्या नागरी ब्राह्मणांशी संबंधित असल्यानं हे नाव पडल्याचंही म्हटलं जातं. नागवंशी राजांची हीच लिपी असल्यानं तिला देवनागरी नाव दिलं असंही म्हटलं जातं. मात्र हे सर्व केवळ अंदाज असल्यानं हे मतं विश्वासार्ह मानली जात नाहीत. ब्राह्मी लिपीशी संबंध असल्याची ही गोष्ट सर्वात विश्वासार्ह मानली जाते. ब्राह्मी लिपीच्या उत्तर शाखेला नागरी असं म्हटलं जायचं. ती नंतर संस्कृत भाषेशी जोडली गेली आणि कालांतराने देवनागरी झाली. मात्र आधी ब्राह्मी लिपी म्हणून ओळख असल्यानं नागरी लिपीचा उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये आढळत नाही. काही लोकांच्या मते ही लिपी केवळ नगरांमध्ये वापरली जायची, त्यामुळे तिला नागरी लिपी असं नाव दिलं गेलं. महोदयचा राजा विनायक पाल यांच्या सातशे चौऱ्याण्णव मधल्या ताम्रपटात नागरी लिपी आढळून येते. अकराव्या शतकात मध्य भारतात सर्वत्र नागरी लिपीचा प्रसार झाल्याचं आढळून येतं. मध्य भारतातील नऊशे अडुसष्ट मधील सिओडोनी येथील लेखात ही लिपी दिसून येते. दहाव्या शतकाच्या अखेरच्या गुजरातमधल्या पहिल्या चालुक्य राजाच्या ताम्रपटातून उत्तरेकडची नागरी लिपी आढळून येते. गडवालचा राष्ट्रकूट राजा मदनपाल, माळव्याचे परमार, चंदेरीचे चंदेल, त्रिपुरचे कलचुरी या राजांच्या ताम्रपटातून आणि शिलालेखातून उत्तरेकडील नागरी लिपीचा विविध प्रकारच्या धाटण्या आढळून येतात. आठव्या शतकापासून अकराव्या शतकापर्यंतच्या कालखंडात या लिपीमध्ये पुष्कळ स्थित्यंतरे झाली असं मराठी विश्वकोशात म्हटलं गेलंय. देवनागरी लिपीमध्ये अक्षर लिहिताना त्यावर एक शिरोरेखा आखली जाते, तिला शीर्षरेखा असंही म्हणतात. देवनागरी लिपीत अक्षरं डावीकडून उजवीकडे लिहिली जातात. देवनागरी लिपीला हिंदी लिपी देखील म्हटलं जातं. यात शून्य ते नऊ असे अंक आहेत. हिंदी वर्णमालेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा हे स्वर असून क, ख, ग, घ, च, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, ण, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, स, स, ह, ळ, क्ष, ज्ञ ही व्यंजने आहेत. देवनागरी लिपीत एकूण बावन्न अक्षर आहेत, त्यामध्ये चौदा स्वर आणि अडोतीस व्यंजनं आहेत. देवनागरी काशीमध्ये ही लिपी प्रचलित होती, त्यामुळे तिला देवनागरी नाव पडलं असंही म्हटलं जातं. काही इतिहासकारांच्या मते महाराष्ट्रातल्या नंदीनगरमध्ये ही लिपी होती, तिचं पुढे नाव देवनागरी असं ओळखलं जाऊ लागलं. दक्षिण भारतातल्या विजयनगरच्या राजांनी दानपत्राच्या लिपीला नंदीनगरीचं नाव दिलं होतं. विजयनगर राजाच्या लेखामध्ये नागरी लिपी वापरली गेली आहे. दहाव्या शतकात पंजाब आणि काश्मीरमध्ये शारदा लिपीचा वापर केला गेला. या लिपीला ब्राह्मी लिपीची बहीण असं म्हटलं जातं. देवनागरी लिपीचा वापर संस्कृत, प्राकृत, हिंदी, मराठी आणि नेपाळी भाषांमध्ये लिहिण्यासाठी होतो. आधुनिक भारताची संपूर्ण भाषा प्रणाली यातून निर्माण झाली आहे असं मानलं जातं. मुख्य भाषांशिवाय कोंकणी, सिंधी, काश्मीरी, गढवाली, बोडो, अंगिका, मगही, भोजपुरी, मैथिली आणि संथाली यांसारख्या बोलीभाषा देखील देवनागरी लिपीत लिहितात. गुजराती, पंजाबी, विष्णुपुरिया, मणिपुरी, रोमन आणि उर्दू भाषांमध्ये देखील देवनागरीमध्ये लिहिल्या जातात. या लिपींचा सर्वात प्राचीन उल्लेख इसवी सन चारशे त्रेपन्न मध्ये जैन ग्रंथात सापडतो. या लिपीत अक्षरांची पूर्ण व्यवस्था असल्यानं तिला अक्षरांची लिपी देखील म्हटलं जातं. जगातल्या काही प्रचलित लिपींपैकी देवनागरी ही सर्वात पूर्ण आणि वैज्ञानिकदृष्ट्या योग्य मानली जाते. देवनागरी लिपीचा हा इतिहास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.